सत्यस्पर्श न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कबनूरच्या शिवारात आज आनंदाचं, अभिमानाचं वातावरण आहे, कारण गावातील सार्थक शिवाजी निंबाळकर याने महाराष्ट्राला सुवर्णपदक मिळवून दिले. महाराष्ट्र ॲथलेटिक असोसिएशनच्या वतीने पुणे येथे नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय उंच उडी स्पर्धेत सार्थकने आपल्या नेत्रदीपक कामगिरीच्या जोरावर प्रथम क्रमांक पटकावला आणि सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं. फक्त राज्य पातळीवर थांबून न राहता सार्थकच्या या कामगिरीमुळे त्याची थेट निवड राष्ट्रीय स्पर्धेसाठी झाली आहे. पुढील महिन्यात भुवनेश्वर, ओडिसा येथे होणाऱ्या या प्रतिष्ठित स्पर्धेत तो महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे. सार्थक सध्या क्रीडा प्रबोधिनी, पुणे येथे कठोर सराव घेत आहे. त्याच्या या प्रवासात त्याला सातत्याने मार्गदर्शन लाभलंय प्रशिक्षक रुपाली झेंडे यांचं. शिस्त, मेहनत आणि क्रीडाप्रेम या तिन्हीच्या संगमातून घडलेला सार्थक आज इथंपर्यंत पोहोचला आहे. गावकऱ्यांचा आनंद उंच उडीपेक्षाही अधिक उंच आहे. सार्थकचं हे यश केवळ त्याचं व्यक्तिगत नाही, तर संपूर्ण कबनूर आणि कोल्हापूर जिल्ह्याचा अभिमान आहे. लहानग्या खेळाडूंपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळीकडे सार्थकच्या नावाचा जयघोष सुरू आहे. खरं तर उंच उडी म्हणजे फक्त शारीरिक ताकदीचा खेळ नाही, तर त्यासाठी लागतो आत्मविश्वास, मानसिक तयारी आणि योग्य क्षणी घेतलेला धाडसी निर्णय. सार्थकने हे तिन्ही गुण आपल्या अंगी बाणवले आणि आज त्याचा परिणाम म्हणजे सुवर्णपदक मिळालं. आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत भुवनेश्वरमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेकडे. सार्थक आपल्या प्रतिभेच्या जोरावर महाराष्ट्रासाठी आणखी एक सुवर्णपदक पटकावतो का, हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. कबनूरच्या मातीचा हा हिरा आता राष्ट्रीय पातळीवर झळकणार, हीच खरी प्रेरणादायी गोष्ट आहे. सार्थकच्या या सुवर्ण कामगिरीसाठी न्यूज डेस्ककडून त्याला हार्दिक शुभेच्छा. सत्यस्पर्श न्यूज, मी मंगेश.